नमस्कार शिवसकाळ मित्रांनो. तर बऱ्याच दिवसानंतर आपण आज आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील ankai आणि टनकाई या किल्ल्याच्या ट्रेकिंगसाठी म्हणा आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि इकडे पाठीमागे आपण गाडी पार्क केली मित्रांनो. आणि इथे अगदी शेजारी आपल्याला देवीला नारळ प्रसाद ही दुकानं आपल्याला पाहायला मिळतात.
मनमाड शहरापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर असलेला ankai आणि टनकाई हा ऐतिहासिक आणि पौराणिक तसेच धार्मिक महत्त्व लाभलेला किल्ला
घेतलेले मित्रांनो. आणि इथून आपण आता सुरुवात करत आहोत. आणि आजच्या ट्रेकमध्ये फॅमिली मित्रांनो, फॅमिलीसहित आपण आजचा हा प्लॅन या ठिकाणी केलेला आहे. दीदी आहे, जगताप सर आहेत आपल्या नेहमीप्रमाणे. आणि चला पाठीमागे दिसत आहेत आपल्याला अनकाईचे लेणी समूह. हे लेणी समूह पण आपण या ठिकाणी बघणार आहे. चला इथून आपण आता सुरुवात करूया. इथूनच पुढे आलो की आपल्याला ankai किल्ल्याच्या लेणी समूहांचं या ठिकाणी माहिती भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग औरंगाबाद मंडळ यांनी लावलेली मित्रांनो.
ankai killa, टनकाई किल्ला आणि येथील असलेल्या तेरा लेणी समूह पाहण्यासाठी आपल्याला भरपूर वेळ लागतो आणि मित्रांनो व्हिडिओ देखील आपला खूप लांब होऊ शकतो, म्हणून आपण हा व्हिडिओ दोन भागांमध्ये या ठिकाणी विभागतो आहोत. आणि आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत टनकाई किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या जैन लेणी समूह तसेच ankai किल्ल्यावर असलेला लेणी समूह. आणि येथून आपण पुढे निघालो की ह्या बांधीव पायऱ्या आपल्याला बघायला मिळतात. याच्याच डाव्या बाजूला आपल्याला ऐतिहासिक अशा ह्या पाऊलखुणा बघावयास मिळतात.
तर मित्रांनो पाच मिनिट अंतर चालून आल्यानंतर आपण इथं वरती पोहोचतो आणि इथे आपल्याला हा पहिला लेणी समूह या ठिकाणी पाहायला मिळतोय मित्रांनो. आपण बघू शकता पाठीमागे हा अनकाईचा पहिला लेणी समूह आहे मित्रांनो. चला आपण या लेण्यांमध्ये जाऊया आणि या लेणी बघूया.
पहिल्या लेणी समूहामध्ये आपल्याला दोन लेण्या पाहावयास मिळतात. ह्या अलंकरणरहित लेण्या आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतात आणि पुढे आपल्याला एक छोटा तलाव देखील पाहावयास मिळतो. आणि ही दुसऱ्या क्रमांकाची लेणी ही देखील आपल्याला अलंकरणरहित चार खांबांवर उभी असलेली आपल्याला दिसते आणि प्रशस्त अशी खोली आपल्याला यामध्ये दिसते. अलीकडेच वन विभागाने याची डागडुजी केलेली आहे. या लेण्यांच्या वास्तुकलेच्या आधारावरच यांचा निर्माण काळ साधारणपणे दहावे शतक ते तेरावे शतक असू शकतो असं एकंदरीत आर्किओलॉजिस्ट यांचं मत आहे.
ब्लॉगर ब्लॉगर आहे का?
हो,
चॅनलचं नाव काय?
TRAVELLER JAIRAM.
खाली होय ना भाऊ, पाणी बिना आपला पण हा.
हा, तर इथं हे पा पिण्याचं पाणी आहे मित्रांनो. अगदी दुसऱ्या लेणी समूहाजवळ आलो की गडावरून उतरल्यानंतर आपली तहान भागवणारे हे एकमेव असं पाण्याचं कुंड आहे आणि अतिशय थंडगार असं पाणी.
पाणी प्यायला नाही, कडू लागू राहिलं पाणी.
आणि इकडे ही पहिली लेणी अगदी कुलूप बंद केलेली दिसते.
आईंचा हळदी कुंकाचा क्लास तिच्या पुढे राहतात. आणि आम्हाला काय पगार पाणी काही नाही, फक्त तिच्या नावाखाली
तर मित्रांनो इथे एक सूचना देखील मांडण्यात आलेली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण मार्फत सूचना देण्यात येत आहे की मंदिरामध्ये मूर्तीला हात लावणे, मूर्तीची तोडफोड करणे किंवा गुफेच्या बाहेरील परिसरात पूजा हवन करणे इत्यादी करण्यास सक्त मनाई आहे मित्रांनो. आणि पाच हजार रुपयाचा दंड किंवा तीन वर्षाचा सक्षम कारावास ठोठवण्यात येईल अशा प्रकारची सूचना देखील आपल्याला या ठिकाणी वाचावयास मिळते.
इथे काय आहे म्हणजे असं?
मध्ये काही आहे का?
हो हो, मंदिरच दिसतंय कुठे तरी.
हम्म, खूप मोठी गुहा आहे आणि सध्या ती कुलूप बंद करण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि इकडे बाहेरच आपण बघू शकता उजव्या हाताला इकडे ankai मातेचं मंदिर आहे मित्रांनो. अतिशय सुबक अशी सुरेख अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे. हिला इंद्रायणी माता असं देखील म्हणतात आणि ankai माता देखील म्हणतात मित्रांनो. जवळपास साडेसहा फूट इतकी सुंदर अशी ही मातेची मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर मित्रांनो इकडे आपल्याला या द्वार शाखेवरती अतिशय सुंदर अशी सुबक अशी कोरीव काम केलेलं आपल्याला दिसतंय आणि दोन्ही बाजूने आपल्याला नर्तक नर्तनी यांची सुबक अशी नक्षीकाम आणि गणपती बाप्पाचं आपल्याला कोरीव काम या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि त्याच्याच डाव्या बाजूला पाहिलं तर इकडे देखील आपल्याला तितकीच मोठी मूर्ती आपल्याला कोरलेली दिसते आहे.
ते मित्रांनो अतिशय छान अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि आतील भाग आपल्याला या ठिकाणी कुलूप बंद केलेला दिसतोय. खूप छान अशी देवीची मूर्ती आपल्याला या ठिकाणी, देवीचं दर्शन घ्या इथं, खूप छान आहे, मस्त आहे. आणि आता बघूया आपण मित्रांनो पुढील लेणी समूह. पुढील लेणी समूहामध्ये देखील आपल्याला काय बघायला मिळतंय ते देखील आपण पाहूया.
या लेणी समूहाचं खास वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, या द्वार शाखेच्या बाजूला अगदी खिडक्यांसारखं कोरून काढलेलं हे नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आणि खास या लेण्यांचं हे वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि ही लेणी देखील आपल्याला कुलूप बंद केलेली दिसते. याच्याच उजव्या बाजूला आपण पाहिलं तर महावीरांची मूर्ती आपल्याला या ठिकाणी कोरलेली दिसते आहे आणि कालओघामध्ये या मूर्तींची, या नक्षीकामाची बऱ्यापैकी आपल्याला झीज झालेली दिसते मित्रांनो. तरी देखील त्याची सुंदरता आपल्या डोळ्यातून निसटत नाहीये. कालओघामध्ये हा जो काही खडक आहे त्याची बऱ्याच प्रमाणात झीज होऊन मूर्तींची देखील आपल्याला झीज झालेली दिसते. परंतु यावरील हे जे नक्षीकाम आहे हे नक्षीकाम पाहिल्यानंतर आपलं मन अगदी तृप्त होऊन जातं. याच लेणीच्या दर्शनी भागात आपल्याला उजवीकडे आणि डावीकडे सुंदर अशी ही गजशिल्पे कोरलेली दिसतात. जणू काही या गजांनीच ही लेणी तोलून धरली आहे.
हा आहे दुसऱ्या टप्प्यातील तिसरा लेणी समूह आणि ही तिसरी लेणी देखील पहिल्या आणि दुसऱ्या लेणीसारखीच आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी बघू शकता अगदी द्वार शाखा त्याच पद्धतीने आपल्याला नक्षीकाम केलेलं आढळत आहे. आपण इकडनं बघू शकता. यांचं संवर्धन करणं आज काळाची गरज आहे मित्रांनो. त्याची बऱ्याच प्रमाणात झीज होत चाललेली आहे. आणि येथील देखील लेणी समूह कुलूप बंद करण्यात आलेला आहे मित्रांनो. एकंदरीत इथून पुढे आल्यानंतर ही आहे चौथी लेणी आणि या चौथ्या लेणीमध्ये देखील आपल्याला हे काही प्रसंग आपल्याला कोरलेले दिसत आहेत आणि कोरीव नक्षीकामाची मोठ्या प्रमाणात झीज झालेली दिसते आपल्याला. आणि इथे देखील आपल्याला महावीरांची मूर्ती कोरलेली दिसते मित्रांनो.
द्वारशाखेवरती आपल्याला सुंदर अशा मूर्तींचं कोरीव काम केलेलं दिसतंय.
या समूहातील काही लेणी आपल्याला दुमजली तर काही लेणी तीन मजली आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. आणि यातील ही पुढची लेणी तितकीच आपल्याला तिसऱ्या लेणीप्रमाणे सुंदर अशी दिसून येते. आणि याच्या देखील प्रवेशद्वाराजवळ आपल्याला गजशिल्पे कोरलेली दिसून येतात. त्यावरील केलेलं हे सुंदर असं नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी पाहता येतं.
अगदी दुमजली असलेली ही पाचवी लेणी मित्रांनो दुसऱ्या समूहातील, आणि प्रत्येक लेणीचं स्ट्रक्चर जवळपास आपल्याला एकसारखंच बघायला मिळतं आहे. आणि यामध्ये देखील ओसरी, गर्भगृह आणि आतील एक भाग आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. आणि प्रवेशद्वारावरती आपण बघू शकता अगदी एक प्र एकसारखीच नक्षीकाम आपल्याला केलेले दिसतंय. या लेणी समूहामधनंच आपण सहाव्या लेणी समूहामध्ये आल्यानंतर आपल्याला एक छोटीशी खोली या ठिकाणी पाहायला मिळते. आणि येथूनच आपण पुढे आलो की आपल्याला ही या लेणी समूहातील सातवी लेणी आपल्याला दिसते आहे. आणि अष्टभुजाकृती खांबांवरती पेलवण्यात आलेली ही लेणी समूह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी देखील आपण ओसरी मधील मंडप आणि गर्भगृह अशी रचना या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि एकंदरीत येथूनच आपण अगदी शेवटी आलो की शेवटी देखील आपल्याला हा एक लेणी समूह या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. आणि सर्व लेणी समूह मित्रांनो या ठिकाणी कुलूपबंद करण्यात आलेले आहेत. कुलूपबंद यासाठी की आपण प्रत्येक ट्रेकच्या वेळी किंवा प्रत्येक माहितीच्या वेळी सांगत असतो मित्रांनो, लेणी समूहामध्ये आल्यानंतर आपण त्यांचे पावित्र्य जपलं पाहिजे, स्वच्छता राखली पाहिजे, या सर्व गोष्टींचं जतन आपण केलं पाहिजे. परंतु काही पर्यटक करत नसल्यामुळं अनावधानाने हे लेणी समूहाला कुलूपबंद करावं लागतं. ही एक शोकांतिका आहे मित्रांनो. असो, अतिशय छान आणि सुरेख अशा या दुसऱ्या समूहातील लेणी समूह आपण या ठिकाणी परिपूर्ण पाहिलेला आहे मित्रांनो.
आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो आणि शेअर करायला देखील विसरू नका. आता इथून पुढे आपण निघालेलो आहोत पुढच्या टप्प्याकडे, अंकाईच्या किल्ल्याकडे. चला तर मग.
तर मित्रांनो, लेण्यांपासून साधारणपणे पंधरा मिनिटं वरती आल्यानंतर आपल्याला अंकाई गावाकडनं हा पहिला बुरुज या ठिकाणी बघायला मिळतोय मित्रांनो. चला या आमच्या पाठीमागे. तर मित्रांनो, अंकाई गावाकडनं आपण आता पहिल्या महादरवाजाजवळ आणि पहिला बुरुज आपल्याला या ठिकाणी दिसतोय. किल्ल्याच्या आतमध्ये आपण या ठिकाणी प्रवेश करतो मित्रांनो. चला.
आम्ही
हा हा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी अगस्ती ऋषी की, अगस्ती ऋषी की. धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. TRAVELLER JAIRAM, J I R A M. प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या अंकाई किल्ल्यावरती आपला जोश या ठिकाणी द्विगुणित झालेला आहे मित्रांनो. आणि इथून आता आपण पहिल्या महादरवाजातनं या ठिकाणी प्रवेश केलेला आहे मित्रांनो. हा पहिला महादरवाजा या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो. अतिशय भव्य दिव्य असा हा पहिला महादरवाजा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. महादरवाजातनं आतमध्ये आल्यानंतर मित्रांनो इथे पाठीमागे देखील आपल्याला काही लेणी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. चला तुम्हाला ही लेणी देखील दाखवतो.
इथे आतमध्ये आपल्याला ही एक लेणी कोरलेली दिसते मित्रांनो. साधारणपणे आपण आठ बाय पन्नास फूट इतकी ही जी काही लेणी आहे ही लेणी कोरलेली आपल्याला या ठिकाणी दिसते मित्रांनो, बघू शकता आपण. आणि या ठिकाणी सध्या किल्ल्यावरती डागडुगीचं काम चालू असल्यामुळे काही साहित्य देखील पडलेले दिसते मित्रांनो. चला इकडे पाठीमागे आपण बघू शकता या ठिकठिकाणी आपल्याला लेण्याच्या चौक्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि खालील लेणी समूह पाहिला की मित्रांनो इकडे वरती देखील एक आपल्याला लेणी कोरलेली दिसते मित्रांनो. चला त्या लेणीचं देखील तुम्हाला या ठिकाणी दर्शन घडवतोय. अतिशय प्रशस्त अशी मोठी लेणी आपल्याला या ठिकाणी देखील बघायला मिळते. खालील लेणी पाहिली की वरील देखील लेणी आपल्याला खूप प्रशस्त अशी या ठिकाणी बघायला मिळते. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया. अतिशय प्रशस्त अशी मोठी लेणी मित्रांनो. आपल्याला लेणीचे या ठिकाणी दोन भाग बघायला मिळतात. हा पहिला म्हणजे आपण ओसरी बघू शकतो लेणीची, आणि इकडे मध्ये जर आलं तर हा गर्भगृह आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय मित्रांनो. खूप मोठी लेणी आपल्याला या ठिकाणी चार खांबांवरती तोलून धरलेली लेणी आपल्याला या ठिकाणी कोरलेली दिसते मित्रांनो. जवळपास या लेणीमध्ये शंभर ते दीडशे माणसं या ठिकाणी मुक्काम करू शकतील इतकी प्रशस्त अशी ही खोली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर मित्रांनो दहाव्या ते बाराव्या शतकामध्ये ह्या लेण्या कोरल्या गेल्या असाव्यात असं इतिहासकारांचं या ठिकाणी मत आहे. आणि या ठिकाणी यादवांचं राज्य होतं आणि या यादवांच्याच कालखंडामध्ये ह्या लेणी या ठिकाणी कोरल्या आहेत असं काही इतिहासकारांचं मत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो ही वरच्या टप्प्यातील दुसरी लेणी पाहिल्यानंतर अगदी उजव्या हाताला देखील पुढे आपल्याला या ठिकाणी तिसरी लेणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते मित्रांनो. आपण या ठिकाणी बघू शकता हा तिसरा लेणी समूह या किल्ल्यामध्ये वरच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतोय मित्रांनो.
आणि येथून आपण हा किल्ल्याचा व्ह्यू आपण या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो. अतिशय सुंदर असा व्ह्यू या ठिकाणी येतोय आणि वरती आल्यानंतर जो चढल्याचा थकवा आहे मित्रांनो हा आपोआप नाहीसा होतोय मित्रांनो. आणि येथे खाली आल्यानंतर आपण बघू शकता मित्रांनो अतिशय शुद्ध असं पाणी या लेणीमध्ये आहे मित्रांनो. आणि येथील लेणी समूह पाहिल्यानंतर मित्रांनो येथूनच आता आपण पुढे अ, कुस्कीच्या रस्त्याने निघालेलो आहोत आणि येथे देखील आपण काही अवशेष या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. चला तुम्हाला मी दाखवतो इथे अवशेष.
त्यांचं कॉलेज झालं.
तर मित्रांनो येथे देखील एक लेणी आपल्याला कोरलेली दिसते आहे आणि वरती गेल्यानंतर आपण तुम्हाला ती दाखवणारच आहे. हम्म इथून वरती आल्यानंतर मित्रांनो आपण या ठिकाणी बघू शकता आणि इथं खूप काय म्हणूया आपण त्याला गंगुताईची झाडं उगवलेली आहेत आणि या झाडांमध्येच हा लेणी समूह आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. इकडे आपण हे त्याचे काही अवशेष आपण या ठिकाणी बघू शकता आणि ही जवळपास दगड माती मुरुम यांनी बुजवली गेलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण अष्टकोनी बुरुजाजवळ या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपण या ठिकाणी पाठीमागे बस बघू शकता हा अष्टकोनी बुरुज आहे आणि आताच वन खात्याने नवीन या किल्ल्याचे डागडुजी केल्यामुळं या ठिकाणी किल्ला पाहिल्याचा आनंद या ठिकाणी मिळवता येतो मित्रांनो. आणि हा अतिशय मोठा असा अष्टकोनी बुरुज आहे.
इथे पाया
अतिशय भव्य दिव्य अशी ही लेणी पुढे आल्यानंतर आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. ही आपल्याला शैवपंथीय म्हणजेच हिंदू लेणी वाटते मित्रांनो. आणि येथे आल्यानंतर आपण बघू शकता मित्रांनो, आतमध्ये चमगादड आहेत मित्रांनो. आणि मध्ये आपल्याला मध्ये आपल्याला त्रिमुखी शिवाचं दर्शन होतंय मित्रांनो. नाही, त्रिमुखी शिव जसं एलिफंटा केवमध्ये बघायला मिळतो आपल्याला मित्रांनो. घारापुरीच्या लेण्यांमध्ये जे शिवाचं दर्शन होतंय मित्रांनो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि वटवाघळांचं खूप प्रस्थ आहे मित्रांनो या ठिकाणी, त्यामुळे जरा वेगळी स्मेल या ठिकाणी येते. आणि अतिशय भव्य दिव्य अशी ही लेणी पाहिल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतंय मित्रांनो. आणि इकडेही आपल्याला हे काही अपूर्ण अवस्थेमध्ये कोरलेले अवशेष दिसत आहेत मित्रांनो. आणि येथून आपण हा लेणीचा नजारा अनुभवू शकतो.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा ankai आणि टनकाई किल्ल्यावरील लेण्यांचा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भाग आपण लगेचच आपल्या या चॅनलवर अपलोड करणार आहोत. तोपर्यंत राम राम, पुन्हा भेटूया याच व्हिडिओमध्ये.